सर्व विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप होणार आहे. कोणातर्फे आहे ते? महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ वाशिम जिल्हाध्यक्ष श्री बंडूभाऊ इंगोले यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेडगाव तांडा येथील मुलींना ड्रेस वाटप करण्यात येत आहे.
जिल्हा अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त पेडगाव येथील मुलांना, अंगणवाडीच्या मुलांना, लाभार्थ्यांना पूर्ण 3 ते 6 वयोगटाच्या मुलांना, अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष बंडूभाऊ इंगोले यांचा जन्मदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. वाशिम जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी केला जन्मदिन साजरा. भटक्या कुटुंबाच्या पालावर स्वतः जाऊन मुलांना कपडे वाटप. अनेक जिल्हा परिषद शाळेतही विद्यार्थ्यांना जन्मदिनी गणवेश वाटप. अनेक पत्रकारांची स्तुती सुमने लेख. कारंजा लाड. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष श्रीमान बंडूभाऊ इंगोले यांचा वाढदिवस हा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. वाशिम जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळावर जाऊन व पाड्यावरील मुलांना त्यांनी गणवेश वाटप केले. त्यापैकी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पेडगाव तांडा आणि जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा पेडगाव या दोन्ही शाळांमध्ये व अंगणवाडी तांडा, अंगणवाडी पेडगाव गावामध्ये पण दोन्ही अंगणवाड्यामध्ये विद्यार्थ्यांना आमचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट यांच्यामार्फत गणवेशाचे वाटप करण्यात आले आणि भटक्या कुटुंबाच्या पालावर स्वतः जाऊन बंडूभाऊ यांनी कपडे वाटप केले. त्यांच्या या जन्मदिनी बरेच पत्रकार, वकील, इंजिनियर, डॉक्टर, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी त्यांच्याबद्दल लेख लिहून त्यांना शुभेच्छा दिल्या.